मुस्लिम व्यक्तीने केलेले बक्षीसपत्र नोंदवणे कंपल्सरी आहे का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला आपले खूप खूप स्वागत आहे. एखाद्या मुस्लिम व्यक्तीने स्वतःचे बक्षीसपत्र केलेले असेल व ते बक्षीसपत्र हे लिखित स्वरूपात जरी केलेले असले तरी ते बक्षीसपत्र असे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट 1882च्या कलम 123 तसेच 129 तसेच रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908च्या कलम 17मध्ये नमूद केलेले आहे. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट 1882च्या कलम 123 तसेच 129 तसेच रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908च्या कलम 17चा संदर्भ घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने हाफिजा बीबी विरुद्ध शेख फरीद या केसमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो निर्णय 2011 All India Reporter Supreme Court पान नंबर 1695 यावर रिपोर्ट झालेला आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की मुस्लिम व्यक्तींनी बक्षीसपत्र जरी लिखित स्वरूपामध्ये लिहिलेले असले तरी तो लिखित दस्त रजिस्टर करण्याची आवश्यकता नाही. एवढेच नव्हे तर मुस्लिम धर्मियांसाठी बक्षीसपत्र हे तोंडी स्वरूपामध्ये सुद्धा करता येते, ते लिखितच असावे असा कोणताही नियम नाही. तोंडी बक्षीसपत्रासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारची तोंडी बक्षीसपत्र हे देत असताना बक्षीस देणाऱ्याने व्यक्तीने बक्षीस घेणाऱ्या व्यक्तीला बक्षीसपत्र दिले आहे असे जाहीर केलेले पाहिजे. दिलेले बक्षीसपत्र हे ज्या व्यक्तीला दिलेले आहे त्या व्यक्तीने ते स्वीकारले पाहिजे. त्या बक्षिसाची जी मिळकत आहे त्या मिळकतीचा ताबा कब्जा ज्याला बक्षीस दिलेले आहे त्याला दिला पाहिजे. या बाबीची पूर्तता केली गेली असल्यास तोंडी स्वरूपाचे बक्षीसपत्र हे सुद्धा कायद्याने ग्राह्य मानले जाते, असा निष्कर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाने वरील सांगितलेल्या केसमध्ये पॅरा नंबर 27 मध्ये नमूद केलेले आहे. आमच्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक ऑफिशियल तसेच इंस्टाग्राम ऑफिशियल पेजला फॉलो करा. धन्यवाद.